ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्रा परिसरामध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला. या बलात्काराच्या निमित्तानं तिथं खळबळ माजली आहे. बलात्कार करून मुलीची हत्या झाल्याचाही प्रकार समोर येतोय. यानंतर तीन तासात पोलिसांनी सक्रिय होत आरोपीला अटक केली आहे.
बलात्कार झाला. बलात्कार नंतर त्या बिचाऱ्या गरीब पोरीचा दहा वर्षाच्या मर्डर आता तिचा खून करण्यात आला. पोलिसांची कामगिरी कौतुकास्पद आहे. तीन तीन तासाच्या आतमध्ये आरोपी अटकेत आला, त्याला ताब्यात घेतला. त्याची चौकशी पोलिसांच्या पद्धतीने चालू असेल. त्याच्यात अजून कोणी गुन्हेगार असतील, त्याचे साथीदार असतील, तर त्यांनाही कुठेही पोलीस सोडणार नाही. पोलीस जबाबदारी पूर्णपणाने पार पाडतील आणि पोलिसांची कारवाई कोणीही थांबवू शकणार नाही.
कालपासून सातत्याने ही मागणी आमच्या सगळ्यांची आणि सर्व लोकांची आहे की याच्यामध्ये कडक शासन या आरोपीवर झालं पाहिजे, जेणेकरून याच्या पद्धतीची अशा प्रकारची कुठलीही घटना होता कामा नये. लोकांना याच्यामधनं एक चांगला संदेश गेला पाहिला पाहिजे. आणि डी सी पींनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी कठोरमधली कठोर जी कारवाई होऊ शकते त्याच्या संदर्भातले सेक्शन्स या इकडे टाकलेले आहेत.